घोष हा भिडू दे गगनाला जी, घोष हा भिडू दे गगनाला जी, जी जी.
साक्षी बिलारे, साक्षी बिलारे लाल कास्टूम तयार राहायचं आहे. आणि पूजा लोंढे सांगली, बुद्धा कोरवी कोल्हापूर जिल्हा, रितिका कारंडे रायगड.
चौऱ्याहत्तर.
साक्षी बिलारे पुणे जिल्हा, पूजा लोंढे सांगली जिल्हा. ह्याच्यानंतर कुस्ती लागणार. भाग्यश्री पंत लाल कास्टूम, मिसबा मुल्ला कोल्हापूर जिल्हा निळा कास्टूम.
या कुस्तीनंतर लगेचच मॅट क्रमांक दोन वर Atul Naikar Sangli red costume versus Karan Phulmali Pune शहर ब्ल्यू कास्टूम तयार राहायचं.
बासष्ट किलो नंतर महिला वजन गटामध्ये त्रेपन्न किलो वजन गटाच्या कुस्त्या सुरू होतील. सर्व त्रेपन्न किलो पैलवान महिला खेळाडू तयार राहायचा आहे. त्रेपन्न किलो.
हॅलो.
चौऱ्याहत्तर किलोच्या दोन कुस्त्या झाल्यानंतर लगेचच शहाऐंशी किलो वजनी गटातले मल्लांनी तयार राहायचं.
Mic test, mic test, mic test,
Dattatray Khot Sangli red costume versus Bhagat Singh Khot Kolhapur blue costume. त्यानंतर दुसरी कुस्ती लागते Vijay Doiphode Satara red costume, Yash Shinde Pune जिल्हा Blue costume.
mic test, one two three. Mic check, mic check, one two three. Mic test.
काल ज्या झालेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये जे पदक विजेते प्राप्त खेळाडू आहेत, महिला ग्रीको रोमन व फ्रीस्टाईल, त्या सर्व खेळाडूंनी स्टेज जवळ बरोबर सहा वाजता बक्षीस वितरण समारंभासाठी उपस्थित राहायचं आहे. सर्व पदक विजेते प्राप्त खेळाडू आणि संपलेल्या कुस्ती.